सुरगाणा तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात पिंपळसोंड, उंबरपाडा, तातापाणी, गोंदगड, डांग सीमावर्ती भागामध्ये अवकाळीचा तडाखा बसलाय. आंबा फळबागेचं आणि घरांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. मालगोंदा तातापाणी वीज पडून रेडा ठार झालाय तर म्हैस जखमी झाली आहे. साडेचार वाजेच्या सुमारास वायव्य दिशेकडून नैऋत्य दिशेला वाहणारी जोरदार वादळी वारा, विजांचा कडकडाटासह जोरदार तासभर पाऊस झालाय. गोंदगड, तातापाणी, उंबरपाडा, पिंपळगाव सोंड या गुजरात सीमावर्ती भागात हा पाऊस झालाय. त्याचवेळी मालगोंदा येथील आदिवासी शेतकरी गोपाल कोळगा चौधरी राहणार मालगोंदा यांच्या रेड्यावर तातापाणी परिसरातील बरडाचा माळ येथे वीज पडल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झालाय. दुपारी गायी आणि गुरांना गोपाळ यांनी चारा पाणी देऊन आपल्या शेतात आंब्याच्या आणि वडाच्या झाडाखाली सावलीत जनावरे बांधली होती. मात्र सव्वा चार ते साडेचार वाजेच्या दरम्यान जोरदार वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाऊस पडला. अचानक वीज पडल्यामुळे रेडा जागीच ठार झालाय तर दुधाळ म्हैस जखमी झाली आहे. नशीब बलवत्तर म्हणून काही जनावरे वाचली आहेत. बरडाचा माळ हा डांग जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात असून महाराष्ट्राचे शेवटचे टोक आहे. या जंगल भागात राहणारे आदिवासी पशुपालन करणारे असून पशुवैद्यकीय विभागाचे जंगलात जाऊन कानाला बिल्ले टोचून नंबर देत पशुगणना केली जाते. हेच चक्रीवादळ गोंदगड, तातापाणी, उंबरपाडा, पिंपळसोंड या भागामध्ये दाखल झाल्यामुळे गोंदगड येथील आनंदा चौधरी या शेतकऱ्यांचे घर चक्रीवादळामुळे पत्रे वासे उडाल्यामुळे अतोनात नुकसान झालंय. अंबरपाडा येथील माजी सैनिक शिवराम चौधरी, मोतीराम चौधरी, रंगू चौधरी यांच्या फळबागेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर पिंपळसोंड येथील लहानू चौधरी, काशीनाथ चौधरी, चंदू चौधरी यांच्या फळबागेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पिंपळसोंड येथील लहानू चौधरी यांची फळबाग गुजरात राज्यातील ठेकेदारांना सुमारे दीड लाख रुपयांचा सौदा झाला होता. मात्र अवकाळी पावसाचा फटका बसल्यामुळे त्यांच्यावर रडण्याची वेळ आली आहे. दोनच दिवसांपूर्वी उंबरठाण, बेहुडणे, चुली, देवीपाडा, निंबारपाडा या भागामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसल्यामुळे घराचं आणि फळबागेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. रोजच अवकाळी पाऊस जोरदार वादळी वाऱ्यासह हजेरी लावत असल्यामुळे आदिवासी आंबा फळबाग उत्पादक शेतकरी धास्तावलेत. पशुवैद्यकीय अधिकारी भगवान भुसारे यांनी तात्काळ भेट देऊन शवविच्छेदन केले. तालुका कृषी अधिकारी प्रशांत रहाणे यांनी कृषी सहाय्यक हरी गावित, कृषी पर्यवेक्षक विलास भोये यांना पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. तर तहसीलदार रामजी राठोड यांनी तात्काळ या घटनेची दखल घेत तलाठी वैभव वाघ, कृषी मंडळ अधिकारी यांना नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले. रेडा हा शेती कामाच्या नांगरणीसाठी वापरत असल्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. आजच्या बाजारभावानुसार एका रेड्याची किंमत तीस ते पस्तीस हजार रुपये आहे. यावेळी खुंटविहिरीचे सरपंच आनंदा झिरवाळ, मोतीराम वाघमारे, परशुराम चौधरी, रतन चौधरी आदी वीज पडल्याच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भगवान आहेर, सुरगाणा.